असा कुठला व्यवसाय आहे की तुम्ही 1 रुपया घातल्यानंतर तुम्हाला 100 रुपये मिळतात किंवा 50 रुपये मिळतात, ते सिद्ध केलं इथे.
बरोबर. नेमकं सर हे आम्हाला थोडंसं डिटेलमध्ये सांगाल का की नेमकं हे कसं काम करतं, म्हणजे उत्पादकता वाढवायची म्हणजे नेमकं याच्यातून काय मार्गदर्शन मिळतं, काय आपल्याला अलर्ट्स मिळतात?
आता कसं आहे, आता धरून हे त्याचं शेत आहे, तर त्या शेताच्या मातीचा नमुना घ्यायचा आणि तो आपल्या ट्रस्टमध्ये पाठवायचा, त्याचं ते पृथक्करण करून त्याच्यामध्ये काय काय आहे काय काय नाही आहे ह्याचा अभ्यास करतो.
बर. हम्म. हम्म हम्म. बर.
म्हणजे जसं आपले वैद्य नाडी बघतात, तुमची नाडी वेगळी माझी नाडी वेगळी आहे, आपण दोघे पुरुष आहोत, तसं ह्या नाडी परीक्षण केल्यासारखं ते परीक्षण करतं आणि ते ठरवतं की बाबा या याच्यामध्ये हे हे पद्धतीने काम केलं पाहिजे.
हम्म. बरोबर. अच्छा.
मग तुम्हाला ते तुम्ही लागवड केली की तुम्हाला पहिल्यांदा आपण एक रोपं देतो मुद्दाम की ज्यामुळे तुमचा वेळ वाचावा महिना 15 दिवस, आणि तुमचं जे बीज आहे तेच मजबूत आहे.
हम्म हम्म. अच्छा.
ते बारामतीमधनं किंवा अशा अनेक आपण हे तयार केले नर्सरी ज्याच्यातनं हे तुम्हाला रोपं मिळू शकतील. ती पहिली गोष्ट झाली. तुमच्या जमिनीच्या ह्याच्याप्रमाणे काय म्हणायचं प्रकृतीप्रमाणे आपल्याला त्याच्या आता त्या त्या गोष्टीवर आपल्या शेतावर आपल्याला लक्ष ठेवता येतं, प्रत्येक एकरावरती आपलं लक्ष ठेवता येतं.
अच्छा.
आणि त्यामुळे त्याच्या जन्मापासून ते तोडेपर्यंत आपण त्याच्यावर नजर ठेवत असताना त्याला शेतकरी सतत रोज त्याला रोज सांगतो, त्याच्या ॲपवरती हे रोज येतं.
बर. बर.
आता म्हणजे इतपत आहे की साधारणपणे आत्तापर्यंत आम्हाला सवय की 3 महिन्यांनी खत टाका, 2 महिन्यांनी खत टाका असं आम्हाला विद्यापीठाने सांगितलेलं आहे.
हो.
माणूस खत टाकतो. मग त्यांनी फक्त विचारायचं की बाबा मी साधारणपणे 2-3 महिन्यांनी खत टाकतो, आता टाकू का? मग ते पृथक्करण करतं आणि ते सांगतं की नाही याचं पोट भरले टाकू नको, आता पाणी जमीनवर थोडीशी सुकली आहे तर साहजिकच त्याला पाणी दिलं पाहिजे.
हम्म. अच्छा. बर. हम्म हम्म.
तो विचारतो ॲपवरती की मी पाणी देऊ का शेताला, तर ते पृथक्करण नाही ह्याच्या पोटात पाणी आहे, आता पाणी नको, 4 दिवसांनी संध्याकाळी 6 वाजता 11,362 लिटर पाणी दे. लिटरमध्ये बोलतो ते, लिटरमध्ये बोलतो.
अच्छा, एवढं डिटेलमध्ये सांगतो. बर.
आणि तुझा पंप जर अर्धा इंचाचा असला तर एक तासभर चालू, तुझा 1 इंचाचा असला तर अर्धा तास चालू, ते कॅल्क्युलेशन करते.
बर. अच्छा.
आणि त्यामुळं पाण्याचा एक थेंब वाया जात नाही, खताचा एक ग्रॅम वाया जात नाही.
म्हणजे खताचं पण असं सांगता का?
हो, खताचं सांगतो तुझं पोट भरले खत टाकू नको म्हणून.
बर.
आणि ज्या ऊस असा वाढतो त्यावेळी त्याला भूक लागते, तो मेसेज आपल्याला मिळतो.
हम्म हम्म.
आणि त्याला मी सांगतो की आता खत आणि पाणी दे त्याला थोडंसं, त्याला भूक लागली.
अच्छा. बर.
म्हणजे ते आम्ही एखाद्या तुमच्या हॉस्पिटलमधले ICU म्हणतो ना, इंटेन्सिव्ह केअर युनिट, किंवा त्यातल्या जसं आपण पेशंटवर पूर्ण कंट्रोल ठेवतो, त्याच्या BP किती आहे, अमकं कसं आहे, ढमकं कसं आहे, आणि आपण तसं आमचा हा ऊस आमच्या ICU मध्ये आहे.
हम्म हम्म. अच्छा.
त्यामुळे त्याला आम्ही आजारीच पडू देत नाही.
बर.
त्याच्यावर ताण जो पडतो, ज्याला आपण स्ट्रेस म्हणतो, तो पडू देत नाही. त्यामुळे तो ऊस टन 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 वाढत जातो आणि त्याचा परिणाम तुम्हाला 85 टनापासून 150 टन ऊस मिळाला 12 महिन्यामध्ये.
हम्म, हम्म. 12 महिन्यात.
हो, 18 महिन्यात नाही, 12 महिन्यात.
बर.
आणि उदाहरणार्थ हजार लोकांना सिद्ध झाले, बारामती ट्रस्टमध्ये झालंच झालंय.
अच्छा, म्हणजे आपण शेतकरी जाऊन तिथं बघू शकतात हा सगळा प्रयोग.
हो हो, आम्ही जेव्हा मुलाखती घेतो गावोगाव जाऊन त्या लोकांना समजावून सांगतो, कारण लोकांना काय होतं की त्यांना कळतं की हे चांगलं आहे पण नक्की काय, मग त्यांच्या काही शंका असतात.
हम्म.
मग आम्ही काय म्हणतो, ओ थोरात तुम्ही जाऊन समजावून सांगा. मग जेव्हा थोरात शेतकरी जेव्हा बोलतो त्या शेतकऱ्याला ते पडतं की अरे बाबा हे बरोबर, ठीक आहे आपण करूया.
अच्छा. आणि हे सगळं ह्या जो म्हणजे थोडक्यात त्याला चमत्कारच म्हणता येईल. हा, याच्यासाठी शेतकऱ्यांचा खर्च किती म्हटलं तुम्ही?
चमत्कार झाले. अहो, पहिल्या वर्षी जेमतेम 10,000 रुपये एकराला, कारण त्याला ते जे हे लागतात, साधनं लागतात, तर म्हणून आम्ही काय केलं, 25 हेक्टरचा एक ग्रुप तयार केलेला आहे हेक्टरवरती, आणि त्याच्यावरती हा खर्च वाटला आहे.
अच्छा. हो हो.
त्यामुळे पहिल्या वर्षी 10,000 रुपये आणि नंतर दरवर्षी फक्त मेंटेन करण्याकरता आणि मार्गदर्शन करता आमचे जे काही खर्च आहेत 5,000 रुपये एकराला पुढची 5-10 वर्ष.
म्हणजे तुम्ही असं म्हणताय सर की जेवढे उत्पादन तुमचं वाढणार आहे त्यातल्या फक्त 2-3 टनांमधून तुमचा खर्च भरून निघणार आहे सगळा.
हो, आणि 10 टन जर ऊस नाही वाढला तुमचा, तुम्हाला पैसे देऊ नका, गॅरंटी देतो मला.
गॅरंटी देत.
कारण 10 टन धरले तरी 30,000 रुपये झाले, खताचे 5-10 हजार रुपये झाले.
बरोबर.
10,000 पहिल्या दिवशी वर्षी घातले तरी तो 40-50 हजार रुपये मिळतात. पाण्याची बचत निम्मी झाली.
बरोबर.
असं कुठला व्यवसाय आहे की तुम्ही 1 रुपया घातला आणि तुम्हाला 100 रुपये मिळतात म्हणून, किंवा 50 रुपये मिळतात.
बरोबर.
ते सिद्ध केले इथे आणि सगळे शेतकरी करताय. हे काही बारामती करता किंवा पवारात करता नाहीये.